आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
महाआघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली लोकसभेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांनी महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या Republican Party of India Athawale पक्षाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांची भेट घेतली. काही दिवसांपूर्वी खासदार संजय काका पाटील यांच्यावर उघड टीका करणाऱ्या अशोक कांबळे यांची चंद्रहार यांनी भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण आलंय. कुस्तीच्या मैदानात वेगळे वेगळे डाव टाकणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी थेट महायुतीच्याच मित्रपक्षांच्यातच भेटीगाठी सुरू केल्यामुळे आता त्यांनी नेमका कोणता राजकीय डाव टाकलाय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांची अर्धा तास भेट झाली. या भेटीत दोन्ही नेत्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभूते, शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव, आरपीआयचे नेते नितेश वाघमारे, आरपीआयचे प्रभाकर नाईक, भीमराव बेंगलोरे यांच्यासहित शिवसेना आणि आरपीआयचे पदाधिकारी उपस्थित होते.
खरोखर आदरणीय अध्यक्षांचं मी मनापासून आभार मानेन, कारण एवढं मोठं धाडस करून त्यांनी आज आम्हाला एक वैयक्तिक माझ्यावर प्रेम म्हणून जाहीर पाठिंबा त्यांनी व्यक्त केला, पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना विश्वास आहे की आज शेतकऱ्याचा मुलगा आहे, क्रीडा क्षेत्रात काम केलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या युवकांचे प्रश्न असतील, क्रीडा क्षेत्राचे प्रश्न असतील, हे सर्व मार्गी लावणार हा एक विश्वास त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्यांनी आज मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. खरोखर मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आणि सर्व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो.